नंतरच्या मराठी कवितेत स्त्री जाणीवेचे अनुभव क्षेत्र खूप समर्थपणे साकारणारी त्यांची कविता आहे आणि म्हणून सभोवतालच्या गर्द काळोखात स्वतःचे अस्तित्व जपत वर्तमान काळाचे विविध संदर्भ देत नवे भान देणारी त्यांची कविता आपल्या सर्वांना अंतर्मुख केल्याशिवाय राहत नाही. आम्हास आनंद आहे, आमची मैत्री योगिनी या ठिकाणी व्यक्त होते आहे.
नमस्कार. व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, पंधरा मिनिटाचा वेळ माझ्या मांडणीसाठी मला देण्यात आलेला आहे. आधीच खूप उशीर झाला याच्याबद्दल आपण बोलतोय, त्यामुळे असं वाटत होतं की औपचारिक परिचय हा भाग सुद्धा नको यामध्ये. विखंडित वास्तवाची अस्वस्थ नोंद, हिल्लोळ हरवून आत बाहेर. I write only because there is a voice within me that will not be still. या अमेरिकन कवयित्री सिल्विया प्लाथ यांच्या विधानाचा प्रत्यय देणारी, दलित्वाचे स्त्रीत्वाशी असलेले नवे अन्वय शोधणारी, शोषक आणि शोषित संबंधांचा विस्तृत व सर्वांगीण शोध घेणारी आणि स्त्रियांच्या जाणीवांचा प्रखर उच्चार करणारी कविता म्हणून प्रज्ञा पवार यांची कविता ओळखली जाते. अंतस्थ उत्कट जीवघेण्या दगीवर मी भिडवू पाहते समग्राशी डोळा, आरपार लेख प्राणांतिक आणि दृश्यांचा ढोबळ समुद्र यानंतर दोन हजार चोवीस मध्ये प्रकाशित झालेला त्यांचा कविता संग्रह म्हणजे हिल्लोळ हरवून आत बाहेरचा. पॉप्युलर प्रकाशनाने प्रकाशित केलेला कवी तुळशी परब आणि सतीश काळसेकर यांना अर्पण केलेल्या आणि ज्येष्ठ कवी वसंत आबाजी डहाके यांनी पाठराखण केलेल्या या संग्रहात एकूण एकाहत्तर कविता आहेत. अतिशय वेगवान, व्यामिश्र आणि बदलत्या वर्तमानाचे एक व्यवच्छेदक लक्षण म्हणजे उन्मादाच्या लाटा. राजकीय, सांस्कृतिक, नैमित्तिक अशा विविध प्रकारच्या उन्मादाच्या पार्श्वभूमीवर हे शीर्षक हिल्लोळ अर्थात लाट, उत्साहाच्या भरात केलेली हालचाल व गोंधळ हरवून गेल्यानंतरच्या स्थितीबद्दल बोलतो. आनंद, उत्साह, गोंधळ, उन्माद याची लाट आपल्या भोवतालातून ओसरत गेल्यावर आपल्या आतही ती वजा होत जाते आणि तदनंतर जे मनन, चिंतन, विचाराचं आवर्तन घडतं त्याचं सूचन हे शीर्षक करतं. आगीनं झुळणारं शहर, पावलोपावली समोर येणारी हिंसा, निबिड अंधार, बंदुकीचे भय, तलवारी, मृत्यूचे तांडव, अन्याय, अत्याचार आणि स्थलांतर या भौतिक कृत्यांचा अदृश्य, दृश्य अदृश्य परिणाम म्हणून स्वमग्नतेने ग्रासलेली माणसं, अविश्वासाने परस्परांकडे बघणारे नातेसंबंध, तीव्रतर होत जाणारे समूहातले एकाकीपण, भयगंड, आकांत, वेदनेने विव्हळणारे स्त्री पुरुष आणि आत्महत्या आपल्यासमोर ठेवणारा हा वर्तमान कवयित्री बघते आणि अनुभवते.
लोकल, ग्लोबल आणि त्यापुढे जाऊन ग्लोकल झालेल्या समाजातील रणधुमाळीची ती साक्षीदार आहे. दिखाऊपणा आणि हव्यास वाढत असताना कोणत्या गोष्टीत दुःख आहे वा आनंद हे न आकळणारी परिस्थिती ओढवली असताना होमी भाभा यांनी मांडलेल्या त्रिशंकू अवस्थेत लोंबकळणारं हे मानवी अस्तित्व आहे. कवयित्री म्हणते, आम्ही थोपवून धरलाय बुडणारा हा देखणा ग्रहकोट, शिरतय आमच्याही नाकातोंडात आता भसाभसा पाणी खोलवर. आरंभ, मध्य, अंत असा आखीव प्रवास नसणारं हे अस्तित्व पेलून धरताना एका बाजूस उग्र होत जाणारी भौतिकता, आवाजीपणा, जातीची उतरंड, पाठ न सोडणारे मरणभय, हिंसा आणि रक्तपात यांनी ग्रासलेलं जीवन आहे, तर दुसऱ्या बाजूला जीव रमवणाऱ्या गोष्टींचं संपत जाणं, स्वप्नांसाठीची व्याकुळता, निरागसता हरवल्यातली आर्तता आणि निबोलकं मौन या दोन ध्रुवांच्या द्वंद्वात अडकलेल्या त्रिशंकू स्थितीवर ही कविता भाष्य करते. रोहित वेमुला, रामरतन, दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी ते तुळशी परब आणि नरेश पाटील या व्यक्तींचा आणि त्या संदर्भाने अस्वस्थ करणाऱ्या अगणित घटनांचा पट ही कविता आपल्यासमोर ठेवते. एक लिहिती व्यक्ती आपल्या लिखाणाने सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक हस्तक्षेप नोंदवत असतेच, पण एक स्त्री म्हणून लिहित असणं हा वेगळा अनुभव असतो. समाज स्त्री पुरुषात विभागला गेला आहे. स्त्रीपण ओलांडून माणूसपणापर्यंतचा प्रवास लिहिती स्त्री करू पाहते, पण लिहिण्यातून लिंगभाव वजा होऊन केवळ माणूस म्हणून येणारे अनुभव उरतात का? तर याचं उत्तर नाही असं आहे. याचं कारण आहे आपण ज्या समाजात आहोत त्या समाजाची समाजरचना. जगताना त्यानुसारच धग सोसावी लागते. व्हर्जिनिया वुल्फ यांनी म्हटलंय की life is not a series of zigzags for women. अर्थात स्त्रीसाठी आयुष्य म्हणजे केवळ सरळ रेषेतली दिव्यांची झगमगती माळ नाही. या विधानाचा यथार्थ प्रत्यय देणारी, जगणं आणि लिहिणं यात अंतर न उरता लिहिणं म्हणजे सर्वस्वाने उघडं करणं याची जाणीव असणारी आणि मुळातच समाजात असणाऱ्या स्त्रीची धर्म, जात, वर्ग, लिंगभेद यातील घुसमट स्पष्टपणे मांडणारी ही कविता आहे. कागदावर प्रेम लिहू पाहता विखार उमटण्याच्या दिवसात जगण्यासकट काहीच नैसर्गिक निष्पाप न बघता येण्याचा सल या कवितेत आहे. वास्तव, अतिवास्तव आणि जादुई वास्तव याबद्दल ही कविता बोलते आणि त्याचवेळी स्त्री पुरुष संबंधांचे बहुपिढी आयाम उलगडते. कवयित्री म्हणते, नको नाव देऊस कोणतंही कसलंही, संज्ञा फसवतात, लोंबकळत ठेवतात, स्वगत तेवढं खरं. ज्याचा उच्चार करायचा याच्याचा उच्चार करायची वेळ पडदा उघडण्याआधी संपून गेली. तृष्णा तेवढी राहिली आहे दैहिका पल्याडची. या स्वगतात तिला काय दिसतं हे खूप महत्वपूर्ण आहे.
ती शोधते तेव्हा तिला दिसतो स्वतःचं अर्थपूर्ण प्रतिबिंब तिच्यात पाहिजे असणारा तो, जो काहीच न स्पर्शता रोहिणीच्या पात्रात उरलेला आहे. पुरुषाचं असं अस्पर्श, कोणताही परिणाम न होता राहणं आणि स्त्री पुरुष नात्यात त्याने तिचे स्त्रीपण ठसठशीतपणे वेगळं काढणं तिला अचंबित करतं आणि तिला ते आकळत नाही. तिचे त्याच्या असण्याबद्दलचे सर्व आडाखे गळून पडतात. या स्वगताने तिला वास्तवाचे भान येते. यात संवाद नाही. संवादविहीन अस्तित्वात जगण्याचा बेहद्द महोत्सव दर्शवणाऱ्या महानगरात तिचा श्वास दडपून जातो. ती तृष्णा उरली असं म्हणते. ती तृष्णा किंवा भूक रूढार्थाने शब्दात बसणारी नाही. तिची घडीभर निवांत बसण्याची आस आहे, जी कितीतरी पिढ्यांपासून अतृप्त आहे. निमिषार्धात सगळं नाहीसं होण्याच्या अतर्क्य, अशाश्वत, अस्थिर परिस्थितीत प्रेम, संगीत, स्वप्न, स्मृती यांचं फेरधरणं या कवितेत आहे, जे कायमचं दूर गेलेलं आहे. आपण न निवडलेल्या जगात, न निवडलेल्या शरीरात, न निवडलेला चेहरा घेऊन राहण्याचा संदर्भ कवयित्री लावते आणि तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यासोबत होत असणाऱ्या आणि झालेल्या सर्व घटनांना वाचा फोडते. मानवी पतनाचे कारण ठरवली गेलेली ज्ञानाचे फळ खाणारी स्त्री ते गूढ हास्याचे प्रतीक मोनालिसा, पडद्यावरील मधुबाला, मीना कुमारी, स्मिता पाटील, श्रीदेवी अशा दंतकथेत बदलणाऱ्या स्त्रिया ते संपवल्या गेलेल्या अक्का महादेवी, गौरी लंकेश, अत्याचाराने पीडित बिल्किस बानो ते आयशा शेख, सनी लिओनी ते मुलगी, आई, आजी अशा नातेसंबंधातील सामान्य स्त्रिया आणि नगमा, दीपा, फरीदा या तृतीयपंथी स्त्रिया शोषण, दमन, हिंसा, अत्याचार, दडपणूक अधोरेखित करत आपल्या माणूस म्हणून घेण्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात आणि त्याचबरोबर तुच्छता, तिरस्कार आणि जातीच्या उतरंडीचे वास्तव असणाऱ्या दांभिक समाजाचा चेहरा उजागर करतात. मुलींच्या, स्त्रियांच्या पेहरावातील, वागण्यातील वरवरचा बदल काहीही साध्य करून देऊ शकत नाही, हे वास्तव ही कविता म्हणते. कवयित्री म्हणते, विशेष नैपुण्य लागतं बाई सगळ्यांच्या नजरेत भरायला आणि स्वीकारावी लागते कुठल्या ना कुठल्या कल्पाची चाकोरी. चालत नाही कुणालाच दुखवून, पण जिभेच्या टोकावर परजून ठेवावे लागतात पुरोगामी वंगण लावलेले भारंभार तपशील, जे नाकारते मी मुळातूनच.
आठ मार्चची गुहा पुन्हा पुन्हा फोडावी लागली हे कवयित्री मांडते तेव्हा हे वास्तव मुखर होत जातं आणि यामुळेच परंपरेच्या गौरवशाली मखरात तिला बसवणं मान्य न करणारी, अवडंबर फेकून देण्याची अपेक्षा करणारी आणि घुसमट संपवून खऱ्या अर्थाने तिला जिवंत होण्याची हाक ही कविता देते. विषण्ण करणारा विपरीत भूतकाळ आणि हिंसेने भरलेला वर्तमान या पार्श्वभूमीवर ही कविता आत बाहेरचा हिल्लोळ हरवून अंतर्मुख होते, परंतु नैराश्याच्या वाटेने जात नाही. तर प्रतिमा प्रतिके यात न अडकता गूढार्थाने उपयोगी दिल्या जाणाऱ्या भाषेचे भाषेच्या पलीकडे जाऊन गडद रंगाची भूक, भुकेचा हिंस्र अंधार, हिंसेचा आकर्षक पासवर्ड, एकाकीपणाचा सापळा, हिंसेचे फुतकार, हिंसेचे जिलेटिन, आठवणींचे झुंबर, इच्छांचे जास्वंद, विस्मृतीचा खंदक, शरीराची जमीन यासोबतच काळोखाचे डोळे, काळोखाचे कान, काळोखाचे दात, काळोखाचे जीभ आणि काळोखाचे थारोळे या प्रतिमामधून वर्तमानाकडे निर्देश करतो. गर्णिकातल्या फुलाची आस असणारी ती प्रवाहाविरुद्ध पोहताना टीकेची राळ अंगावर ओढून घेण्याचं धैर्य दाखवते आणि इतिहासाचं भार वाहणारं असह्य दुखरं स्वर्ग कवितागत ती आणि तिची मुलगी दोघेही नाकारतात. हा नकार दमनेच्या व्यवस्थेला आहे. जात, धर्म, वंश, लिंग यावर आधारित भेदभावाला, त्यातून निर्माण केल्या जाणाऱ्या हिंसेला आणि अमानवतेला. संदर्भ न बदलणारं खळाळतं पाणी, दुतर्फा पवित्र करारासारखं प्रेम आणि टोपलीत गोरभर भाकर उरण्याची साधी अपेक्षा आयुष्याकडून असते आणि ती पूर्ण होणार नसेल तर माणूस म्हणून आपल्यावर असणारं प्रश्नचिन्ह तपासून पाहिलं पाहिजे याची लख्ख जाणीव या अस्वस्थ करणाऱ्या विखंडित वास्तवात ही कविता करून देते. केवळ लेख, रिपोर्ताज, स्क्रिप्ट्स अशा गोष्टीतील फोलपण लक्षात घेऊन दुःखार्तातून झेपावणारी शहाणी आणि मानुषतेच्या खुणा असणारे कार्य या मार्गाचं सूचन ही कविता करते. माणसाने माणसाचा हवाला द्यावा असे दिवस राहिलेले नसताना कडकडून भेटावं अशी जीवाभावाची आणि एकमेव विश्वासार्ह गोष्ट कवयित्रीला वाटते ती म्हणजे कविता. ही गोष्ट अनेक अर्थाने महत्त्वपूर्ण आहे. प्रसिद्ध अमेरिकन कवी रॉबर्ट फ्रॉस्ट यांनी म्हणलंय, I have never started a poem. Writing a poem is discovery. शब्दांच्या भरवशावर या विपरीत वर्तमानात स्वतःचा, घटितांचा आणि त्याच्या अन्वयार्थाचा शोध घेत हे विपरीत वर्तमान शब्दाच्या भरोशावर तोडू पाहणारी ही कविता आत बाहेरचा हिल्लोळ हरवून गवसत जाणारी आहे आणि त्यामुळेच ही कविता महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद.